राजन खान यांच्याबद्दल कुणी बोलताना दिसलं की हत्ती आणि सात आंधळे या गोष्टीची आठवण होते. या गोष्टीतील आंधळ्यांनी केलेल्या वर्णनाचं एकत्रीकरण केलं तर हत्ती तयार होतो, पण त्यापैकी कुणा एकाचं वर्णन फार मजेशीर वाटू शकतं. राजन खान यांच्याबद्दलची आंधळे नसलेल्याही बहुतेकांची मतं त्या सात आंधळ्यांसारखीच असू शकतात आणि ती सगळी एकत्रित केली तरी त्यातून संपूर्ण राजन खान प्रतिबिंबित होतीलच असं नाही. दाखवायचे आणि खायचे दात एकच असल्यानं त्यांना बोलताना, वागताना, जगताना एका विशिष्ट भूमिकेचा सदरा अंगावर चढवावा लागत नाही. लिहिलेल्या भूमिका जगण्यात उतरवतो आणि माणूस म्हणून प्रत्येकाला त्या जगायला प्रवृत्त आणि प्रेरित करतो, तोच खरा लेखक. अक्षर मानव कुटुंब म्हणून आपल्या जगण्याला असा लेखक भेटणं ही आपल्यासाठी अभिमानास्पद बाब आहे. आपण सगळे त्यांना प्रेमाने गुरुजी असं म्हणतो. एकदा गुरुजी कळले की मग आपल्या सगळ्यांना ही जिव्हाळ्याची आणि भावनात्मक व्यक्ती बाप म्हणून जवळची वाटते. त्यांच्यासोबत प्रत्येक क्षण घालवावा, बोलावं, जवळ बसावं असंच प्रत्येकाला वाटतं. ज्येष्ठ साहित्यिक अशोक थोरात यांच्या भाषेत राजन खान म्हणजे चैतन्याचा झरा. मोठेपणाचा कुठलाही बडेजाव न करता आपल्यासोबत रस्त्याच्या कडेला सहजपणे चहा पिणारा हा माणूस मनाला भावून जातो. अनेक साहित्यिक समाजापासून काहीसे फटकून राहतात, सहजपणे कुणाला भेटत किंवा बोलत नाहीत. राजन खान मात्र सहजपणे समाजात वावरतात. भेटायला आलेल्यांसोबत गप्पा मारण्यात ते तासनतास रमून जातात. देव, धर्म, जाती, लिंगभेद, भ्रष्टाचार यातून माणूस बाहेर आला पाहिजे यासाठी ते अहोरात्र धडपडत आहेत आणि या धडपडीतूनच जन्म झालाय अक्षर मानव या संकल्पनेचा. अक्षर मानवच्या माध्यमातून अगदी खेड्यापाड्यापासून तर देशविदेशापर्यंत त्यांनी असंख्य माणसं जोडलीत. अक्षर मानव ही सर्व भेदांच्या पल्ल्याड जाऊन समाजाच्या भल्याचं काम करणारी माणसांची संघटना आहे. राजन खान म्हणतात, विचारवंत, कलावंत यांनी फक्त टाळ्या मिळवण्यासाठी काम करता कामा नये. त्यांच्या कृतीत मन बदलण्याची ताकद असली पाहिजे. मेंदू बदलता आला पाहिजे, मानसिकता बदलता आली पाहिजे. ते म्हणतात, थोर पुरुषांचे फक्त झेंडे आणि टोप्या घालून फिरण्यापेक्षा त्यांचे विचार डोक्यात घेऊन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजेत.
त्यांना कोणी लेखक म्हणाले तर ते म्हणतात, मला लिहिण्याचा नाद आहे, पण मी लेखक नाही. मला लिहिण्याची कला येते, मी लिहिण्याच्या नादात जगतो, यश अपयश मोजत बसत नाही. त्यांच्या मते माणसाला जगण्याचा नाद असला पाहिजेत. राजन खान म्हणजे ऐसपैस गोष्टी सांगणारा माणूस. त्यांनी हाताळलेल्या विषयांची व्याप्ती आणि विविधता प्रचंड आहे. त्यांच्या मते आपली संस्कृती फक्त कागदोपत्री जगात महान असण्यापेक्षा ती आचरणातून खरीखुरी कशी महान करता येईल त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. ते चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणण्याला कधीही कचरत नाहीत. राजन खान यांच्याबद्दल सांगावं तेवढं थोडंच आहे. त्यांची तीव्र स्मरणशक्ती, लेखनावर त्यांचं मनापासून प्रेम आहे. स्वतःला जे म्हणायचंय ते सरळ, साध्या, रसाळ व प्रवाही पद्धतीने मांडणे ही त्यांची शैली नसून जणू स्वभावच आहे. पांढऱ्या कोऱ्या कागदावर शाई पेनने लिहिलेलं, अजिबात खाडाखोड नसलेलं, माफक विरामचिन्हे असलेलं, रेषा मारलेलं, स्वच्छ, टपोरं आणि एकसारखं अक्षरलेखन ही त्यांची खासियत आहे. त्यांची अनेक पुस्तकं, कादंबऱ्या, कथासंग्रह, लेखसंग्रह आणि नाटकसुद्धा आली आहेत. कथा आणि कथेमागची कथा ही पुस्तके मराठी साहित्यविश्वाला त्यांच्याकडून मिळालेली अनोखी भेट म्हणावी लागेल. त्यांच्या कसक या कथासंग्रहातील हलाल या कथेवर 2017मध्ये चित्रपट आला, पण त्यावरून काहींच्या भावना दुखावल्या आणि त्यांना धमक्या सुरू झाल्या, म्हणून त्यांना पोलीस संरक्षणात राहावं लागतं. त्यांच्या एका कथेवर धुडगूस नावाचा एक चित्रपट आणि एका कादंबरीवर सत ना गत हा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. गेली 50 वर्ष ते सातत्यानं लिहित आहेत. राजन खान म्हणतात, लोक मला लेखक म्हणत असले तरी मी स्वतःला कधी लेखक मानलं नाही. मी फक्त माणूस आहे. मला कुठल्याही भेदाशिवायचा माणूस म्हणून जगायचंय. हे जगही तसंच असावं असं मला वाटतं. तुमच्या माझ्यासोबत सतत जमिनीवर वावरणाऱ्या या आभाळा एवढ्या मोठ्या माणसाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.